एका मुलाला शाळेने प्रवेश नाकारला, कारण होतं त्याचा कृष्णवर्णीय रंग. पण मुलगा प्रचंड जिद्दी होता. त्याने ठरवलं, आपण थांबायचं नाही. आणि मग त्याने असं काही करून दाखवलं की इतिहासात सोनेरी अक्षरात त्याचं नाव कायमस्वरूपीसाठी कोरलं गेलं. ते नाव होतं जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर. आज मी बोलणार आहे एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल जे गुलाम म्हणून जन्माला आले, पण त्यांनी ज्ञानाचं साम्राज्य उभं केलं, इतिहास घडवला. एक अशक्य वाटणारा प्रेरणादायी प्रवास आपल्यासमोर मांडला आहे वीणा गवाणकर यांनी एक होता कार्व्हर या पुस्तकातून. हे पुस्तक म्हणजे एक विलक्षण असा अनुभवच आहे. गुलामगिरीत जन्मलेला पण ज्ञानाच्या प्रकाशाने अख्खं जग उजळून टाकणारा एक होता कार्व्हर. एका सामान्य मुलाच्या असामान्य जिद्दीची एक खरीखुरी प्रेरणादायी गोष्ट. कार्व्हरचा जन्म गुलामगिरीच्या काळात एका गरीब कृष्णवर्णीय कुटुंबात झाला. बालपणातच त्यांची आई हरवली आणि वडील नव्हते. लहानपणापासूनच जिज्ञासू, अभ्यासू, मेहनती असलेल्या कार्व्हर यांना शिक्षणासाठी कायमच जाती अडथळ्यांचा सामना करावा लागला. शिक्षणासाठी त्यांना कायम झगडावं लागलं, अनेक कामं करावी लागली, मैलोनमैल पायपीट करावी लागली, पण त्यांनी कधीही शिक्षण सोडलं नाही. शेती, वनस्पती, विज्ञान यांची कास धरून त्यांनी अनेक शोध लावले. भुईमुगाच्या शेंगांवर संशोधन करून त्यांनी तीनशेहून अधिक उपयुक्त असे शोध लावले, ज्यामुळे अमेरिकन शेतकऱ्यांना खूप फायदा झाला. ते एक त्यांच्यासाठी वरदान ठरलं. त्यांना मातीचा शेतकरी असंही म्हटलं जातं, कारण मातीतील नायट्रोजन पुन्हा वाढवण्यासाठी क्रॉप रोटेशनची संकल्पना त्यांनी आणली, ज्यामुळे दक्षिणेतील शेती वाचली. त्यांच्या संशोधनाने शेतकऱ्यांना नवा मार्ग मिळाला, शेतीला वैज्ञानिक आधार मिळाला. प्रचंड मोठं यश, कीर्ती, प्रसिद्धी, समृद्धी सगळं मिळूनही शेवटपर्यंत कार्व्हर नम्र आणि साधेच राहिले. त्यांनी कधीही पद आणि पैशासाठी काम केलं नाही. लोकांच्या भल्यासाठी काम करणं, लोकांची सेवा करणं हेच त्यांचं ध्येय होतं. आज ते अमेरिकेत the Black Leonardo da Vinci म्हणून ओळखले जातात. या पुस्तकात मांडलेला त्यांचा प्रवास म्हणजे जिवंत प्रेरणेचा झराच आहे. हे पुस्तक वाचत असताना अनेकदा रडायला येतं. हे पुस्तक वाचत असताना आपल्या आजूबाजूची ती माणसं आठवत राहतात ज्यांना आयुष्यात कष्ट कधी चुकलेलेच नसतात. कार्व्हर यांच्या वाट्याला प्रचंड कष्ट आले, पण कधीही त्यांनी त्याच्याकडे त्रास म्हणून पाहिलं नाही, तर उलट एक संधी म्हणून पाहिलं. त्यामुळे त्यांचा संघर्ष आपल्याला आपला वाटतो, पर्सनल वाटतो, खूप लवकर कनेक्ट होतो. शून्यातून विश्व उभं करणं म्हणजे ओल्या डोळ्यांनी एक होता कार्व्हर हे पुस्तक वाचणं. ज्यांना असं वाटतं की आपल्या आयुष्यात काही चांगलं नाहीये, आपल्याला खूप संघर्ष आहे, आपल्याला कधी यशच मिळत नाही, नेहमी अपयशच मिळतं, त्या प्रत्येक व्यक्तीने हे पुस्तक आवर्जून वाचायला हवं. कारण हे पुस्तक वाचत असताना कळतं की कष्ट काय असतात, सातत्य काय असतं, मेहनत काय असते, जिद्द काय असते. या पुस्तकातून आपल्याला प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा एक वैज्ञानिक दृष्टिकोन मिळतो.
कधीही गिव्हअप न करण्याची जिद्द आपल्याला मिळते आणि फक्त स्वतःचा विचार न करता इतरांच्या, मानवाच्या कल्याणासाठी प्रयत्न करणं किंवा ती सेवाभावी वृत्ती बाळगणं हे आपल्याला या पुस्तकातून शिकायला मिळतं. या पुस्तकाच्या लेखिका म्हणजे वीणा गवाणकर यांनी हे पुस्तक लिहिण्यासाठी प्रचंड कष्ट घेतलेले आहेत. या पुस्तकाच्या भाषाशैली, रिसर्च यामधून आपल्याला ते स्पष्टपणे जाणवतं. हे पुस्तक म्हणजे मराठी साहित्याला लाभलेला एक अनमोल असा हिरा आहे, कारण हे पुस्तक वाचकाला अंतर्बाह्य हलवून टाकतं, क्षणात आपलंसं करून टाकतं, डोळ्यात पाणी आणतं, प्रचंड विचार करायला भाग पाडतं. अत्यंत साध्या आणि सोप्या शब्दात लेखिकेने कार्व्हर यांचा जीवन प्रवास या पुस्तकाच्या माध्यमातून मांडलेला आहे. मी या पुस्तकाला दहा पैकी दहा स्टार्स देते. काही पुस्तकं अशी असतात जी वाचल्यानंतर आपल्याला विचार करायला भाग पाडतात आणि पटकन ऍक्शन घ्यायला सुद्धा भाग पाडतात. हे पुस्तक तशाच पुस्तकांपैकी एक आहे. हे पुस्तक वाचणाऱ्या प्रत्येकाला एक प्रश्न हमखास पडतो की मला फक्त हे पुस्तक वाचणारा एक वाचक बनून राहायचंय की ऍक्च्युअल मध्ये रिअल लाईफ मध्ये बदल घडवणारा माझ्या आयुष्याचा कार्व्हर व्हायचंय. हा प्रश्न हे पुस्तक प्रत्येक वाचकाच्या मनात निर्माण करतं. इतकी ताकद या पुस्तकात आहे. ज्यांना असं वाटतं ना की आपल्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स आहेत, सतत अडचणी आहेत, काही ना काहीतरी स्ट्रगल सुरूच आहे, त्या प्रत्येकाने हे पुस्तक आवर्जून वाचावं. कारण हे पुस्तक वाचल्यानंतर कळतं की आपल्या अडचणी ऍक्च्युअल मध्ये खूप छोट्या आहेत, खूप लहान आहेत. आपण विनाकारण त्यांचा बाऊ करत असतो. अनेक इन्स्पिरेशनल, मोटिवेशनल पुस्तकं असतात जे आपलं आयुष्य बदलवून टाकतात, पण क्वचितच एखादं पुस्तक असतं जे इन्स्टंटली आपला माइंडसेट बदलायला आपल्याला मदत करतं आणि हे पुस्तक त्यापैकीच एक आहे. हे पुस्तक आपल्याला एक खूप स्ट्रॉंग असा विचार देऊन जातं आणि तो विचार असा आहे, परिस्थिती नाही, विचार मोठा असायला हवा. तर असं हे मराठी साहित्यातील प्रेरणादायी मस्ट रीड पुस्तक, दहा पैकी दहाचं रेटिंग दिलेलं पुस्तक नक्की वाचा, आवर्जून वाचा. कसं वाटलं आजचं हे रिकमेंडेशन मला नक्की कमेंट करून सांगा. मी जे ही सिरीज सुरू केलेली आहे मराठी साहित्यातील प्रेरणादायी पुस्तके, त्याचा हा भाग पहिला होता आणि हे पहिलंच पुस्तक होतं एक होता कार्व्हर, वीणा गवाणकर लिखित. आता पुढेही अनेक पुस्तकं मी घेऊन येणार आहे. नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट शेअर करा आणि तुम्हालाही अशी काही प्रेरणादायी पुस्तकं माहीत असतील तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही नक्कीच प्रयत्न करू त्यावर व्हिडिओ बनवण्याचा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.